छत्रपती शिवरायांविषयी विकृत माहिती देणाऱ्या खालिद का शिवाजी चित्रपटावर बंदी घाला. हिंदू एकता आंदोलन आणि हिंदू जनजागृती समिती यांचं उपविभागीय कार्यालयात निवेदन. खालिद का शिवाजी या आगामी मराठी चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ऐतिहासिकदृष्ट्या खोटी, तथ्यहीन व विकृत माहिती देऊन समस्त जनतेची दिशाभूल केली आहे. या विकृत प्रचारामुळे समस्त शिवप्रेमींच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. त्याचप्रमाणे उदयपूर फाईल्स, कन्हैयालाल टेलर मर्डर या चित्रपटांमुळे मुस्लिम समाजांच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळे त्यावर अंतरिम बंदी आणण्यात आली. त्याचप्रमाणे खालिद का शिवाजी या चित्रपटावर देखील बंदी घालण्यात यावी अशा मागणीचं निवेदन हिंदू एकता आंदोलन आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं उपविभागीय कार्यालयातील सहाय्यक अधिकारी एस. जी. बंकापूर यांना देण्यात आले. याप्रसंगी हिंदू एकता आंदोलनचे जिल्हाध्यक्ष संजय जाधव, मिरज शहर प्रमुख सोमनाथ गोटखिंडे, व्यापारी सेनेचे पंडित तात्या कराडे, शिवसेनेचे श्रेयश गाडगीळ, उद्योजक दिगंबर कोरे, धर्मप्रेमी विठ्ठल मुगळखोड, हिंदू जनजागृती समितीचे मनोज गवळी आणि गिरीश पुजारी, सनातन संस्थेचे किरण कुलकर्णी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या नावे दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की या चित्रपटात शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम सैनिक होते. महाराजांचे 11 अंगरक्षक मुस्लिम होते आणि रायगडावर महाराजांनी मशीद बांधली होती, असं आक्षेपार्ह व विकृत दावे करण्यात आले आहेत. हे सर्व दावे भ्रामक, अप्रामाणिक व कोणत्याही ऐतिहासिक पुराव्याविना प्रसारित करण्यात आले आहेत. या चित्रपटात शिवाजी महाराजांना सेक्युलर ठरवण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न इतिहासाच्या नावानं समाजात गोंधळ निर्माण करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणतीही जातीय जनगणना नव्हती. अशा परिस्थितीत 35% मुस्लिम सैनिक असल्याचा दावा कोणत्या आधारावर केला जात आहे, असा सवाल समितीनं उपस्थित केलाय. सध्याच्या काळातही जर मुसलमान समाजाला शिवाजी महाराजांप्रती आदर असता तर यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथं झालेल्या हिंसाचारात सय्यद नावाच्या धर्मांध व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती फोडली नसती. त्यामुळे खालिद का शिवाजी हा चित्रपट हिंदू समाजात भ्रम निर्माण करणारा आणि शिवाजी महाराजांचं खोटं चित्रण करणारा आहे. तरी खालिद का शिवाजी या चित्रपटावर जोपर्यंत त्यातील ऐतिहासिक माहितीचं अधिकृत सत्यापन होत नाही तोपर्यंत बंदी घालण्यात यावी.
माझं नाव संजय जाधव, हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष. आज आम्ही मिरज येथे प्रांत कार्यालयामध्ये आज निवेदन दिलेलं आहे. खालिद का शिवाजी हा चित्रपट नवीन आलेला आहे. त्या चित्रपटामध्ये जे नाव दिलं गेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, हिंदू देवदेवतांची मंदिरं वाचवली आणि हा धर्म टिकवला, ते त्या छत्रपतींना आम्ही देव मानतो आणि त्याच्या बाबतीत जर कोणी असा एकेरी उल्लेख करत असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास दाखवत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि या पुढच्या काळात कोण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात, हिंदू धर्माच्या विरोधात अशा कोण कारवाई करत असेल तर त्याला जशास तसे उत्तर हिंदू एकता आणि सर्व हिंदुत्ववादी संघटना देतील.